नमस्कार, मी Yoga-tadnya Manoj Patwardhan. National book ट्रस्टतर्फे पुण्यामध्ये पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सगळे पुणेकर खूप मोठ्या संख्येने दररोज तिथे भेट देत आहेत. या पुस्तक महोत्सवातच शिक्षण विवेक आणि विवेक प्रकाशनाचे स्टॉल्स आहेत आणि तिथे वैचारिक अशा विविध विषयांवर खूप चांगली पुस्तकं उपलब्ध आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की योग या विषयावर मी लिहिलेली जी 3 पुस्तकं आहेत ती सुद्धा या स्टॉल्सवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हसत खेळत पॉपकॉर्न योग, ध्यान एक आनंद यात्रा आणि pranayam एक अमृतानुभव अशी ही तिन्ही पुस्तकं तिथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण सगळ्यांनी खूप मोठ्या संख्येने आत्तापर्यंत भेट दिलेलीच आहे आणि ह्या तिन्ही पुस्तकांची मिळून जवळपास 250च्या वर प्रती या तिथे विकल्या गेलेल्या आहेत असं नुकतंच आत्ता प्रकाशकांकडून मला कळलं. जे तिथे गेलेले आहेत आणि पुस्तकं त्यांनी घेतलेली आहेत त्यांना अगदी मनापासून धन्यवाद, आणि जे अजून गेलेले नाही आहेत त्यांनी मात्र अगदी आवर्जून या पुस्तक महोत्सवाला नक्की भेट द्या. खूप छान अनुभव येतो आणि या शिक्षण विवेक आणि विवेक प्रकाशनाच्या स्टॉलला भेट देऊन माझी पुस्तकं जरूर वाचा, त्याच्यावर प्रतिक्रिया आणि प्रतिसादही द्या. धन्यवाद.